राज्य शासनानं भिवंडीतील आतकोली भागात कचरा भूमीसाठी जागा दिल्यानंतर ठाणे महापालिकेनं तिथे कचरा विल्हेवाट प्रकल्प उभारण्यासाठी हालचाली सुरू केल्या आहेत. या ठिकाणी कचऱ्यापासून वीज आणि कोळसा निर्मिती करण्याचा प्रकल्प राबवण्याचा विचार सुरू असला तरी तोपर्यंत पहिल्या टप्प्यात इथे दररोज जमा होणाऱ्या कचऱ्याचा त्रास नागरिकांना होऊ नये यासाठी कचरा प्रक्रिया प्रकल्प उभारण्यात येणार आहे. हा प्रकल्प येत्या 5 महिन्यात सुरू होणार असल्याची माहिती पालिका प्रशासनानं दिली. ठाणे महापालिका क्षेत्रात दररोज 1000 मेट्रिक टनच्या आसपास कचरा निर्माण होतो. त्यात 60% ओला तर 40% सुका कचरा असतो. ठाणे महापालिकेची स्वतःची कचरा भूमी नव्हती, त्यामुळे ठाणे महापालिका सुरुवातीला दिवा आणि त्यानंतर भांडर्ली भागात कचरा टाकण्यात होते. या दोन्ही ठिकाणी विरोध झाल्यानंतर तिथे कचरा टाकणं बंद करून डायघर भागात कचरा प्रकल्प उभारण्यात आला. परंतु या ठिकाणी वीज निर्मिती करण्यात येणार होती, परंतु प्रत्यक्षात प्रकल्प सुरू झालेले नसल्यामुळे शहरात कचरा कोंडीची समस्या निर्माण होते. ग्रामस्थांचाही इथे विरोध होतोय. दरम्यान ठाणे महापालिकेनं कचरा भूमीसाठी जागा देण्याची मागणी राज्य शासनाकडे केली होती. त्यानुसार भिवंडी येथील आतकोली भागातील जमीन राज्य शासनानं ठाणे महापालिकेला कचरा भूमीसाठी दिली आहे. ही जागा 34,072 इतकी आहे. इतकी जमीन या जागेवर नॅशनल थर्मल पॉवर कॉर्पोरेशन या शासकीय कंपनीच्या माध्यमातून कचऱ्यापासून वीज आणि कोळसा निर्मितीचा प्रकल्प उभारणीचा विचार प्रशासकीय पातळीवर सुरू आहे. आतकोली इथे कचऱ्यापासून वीज आणि कोळसा निर्मिती करण्याचा प्रकल्प राबवण्याचा विचार सुरू असला तरी तोपर्यंत पहिल्या टप्प्यात इथे दररोज जमा होणाऱ्या कचऱ्याचा त्रास नागरिकांना होऊ नये यासाठी कचरा प्रक्रिया प्रकल्प उभारण्यात येणार आहे. या कामाचा कार्यादेश पालिकेनं नुकताच ठेकेदाराला दिला असून पुढील 10 वर्षांसाठी हा ठेका देण्यात आलाय. हा प्रकल्प येत्या 5 महिन्यात सुरू होणार असल्याची माहिती पालिका प्रशासनानं दिली आहे. या ठिकाणी कचरा साठवून त्या ठिकाणी दुर्गंधी पसरू नये आणि कचऱ्याचे डोंगर जमा होऊ नयेत यासाठी पालिकेनं पावलं उचलली आहेत. या ठिकाणी 600 मेट्रिक टन कचऱ्यावर दररोज प्रक्रिया केली जाणार आहे. यातून प्लास्टिक, लोखंड तसंच इतर वेगवेगळं साहित्य वेगळं केलं जाणार असून ते पुनर्वापरासाठी नेमण्यात आलेल्या कंपन्यांना पुरवलं जाणार आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली.